नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज बनवायची आहे व्हेजिटेरियन पुलाव. व्हेजिटेरियन पुलावला मी घेतली शिमला मिरची, फणसी, वाटाणा, गाजर, कांदा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर. हे सगळं साहित्य मी वाटून घेणार आहे. तेल टाकूया. असली तूप पण थोडंसं टाकायचं आहे. त्याच्यात मी आता गरम मसाले टाकणार आहे. काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, जिरे आहे, तेजपत्ता, कांदा. कांदा लाल होऊन द्यायचा आहे. आपला आता कांदा लाल झालेला आहे. आता आपण ते वाटण वाटलं ना हिरवी मिरचीचं त्याचं, आता ते मी याच्यात टाकणार आहे. चांगलं करून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यावर त्याच्यात त्या भाज्या टाकून द्यायच्या. टमाटा आपल्याला टाकायचे. तेल सोडलेलं आहे. आता आपल्याला टमाटा टाकायचे. टमाटा टाकल्यावर चांगलं हलवून घ्यायचं. हलवून घेतल्यावर तांदूळ टाकायचे. तांदूळ मी धुवून ठेवलेले होते. एक चमचा गरम मसाला, चवीपुरते मीठ. आता पाणी टाकून घ्यायचे. बघून बघून टाकायचं. पुलाव थोडं पाणी अजून त्याच्यात पुलावला. परत आपल्याला थोडंसं स्लोवर ठेवायचं आहे. मी कलर टाक, जास्त नाही टाकत आहे. पुलाव तयार झालेला आहे. पुलाव तयार झाला. व्हेजिटेरियन पुलाव तयार झालेला आहे.